घरी कमळाचे झाड लावले पण त्याला फुलच येत नाही. कमळ लावताना जर त्याचे भांडे चुकीच्या आकाराचे असेल, त्याला पुरेसा सूर्यप्रकाश मिळत नसेल आणि खताची गरज असताना जर त्याला खत मिळत नसेल तर मात्र कमळाला फूल येत नाही. दर तीस दिवसांनी त्याला खताची आवश्यकता असते. कमळाच्या वाढीसाठी शेणखत हे फारच उत्तम असते. खताचे प्रमाण जर वाढवले तर पाण्यामध्ये युट्रोफिकेशन होऊन ग्रीन अल्गी तयार होऊ लागते. त्यामुळे हातामध्ये मावेल इतकेच मोजके खत मी कमळासाठी काढते. कागदामध्ये पुडी बांधण्यामागचा उद्देश म्हणजे हे कागद कमळाच्या बुडामध्ये जाऊन कुजून जातात. तुम्ही कॉटनच्या रुमालमध्ये सुद्धा अशा प्रकारे खताला बांधून ते कमळाला देऊ शकता, पण मला कागदामध्येच खत देणे आवडते. अशा प्रकारे आपण या कागदामध्ये खत बांधून घेतले आहे. कमळाचे रायझोम्स बाजूनी गोलाकार वेढा घालून असतात, त्यामुळे आपण हे खत अगदी मधोमध आतवर रुजवण्याचा प्रयत्न करूया. या पद्धतीने खत दिल्यास कमळाची माती आणि रायझोम्स दोन्ही डिस्टर्ब होत नाही आणि खतसुद्धा अगदी मुळापर्यंत पोहोचते.